नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का, संक्रांतीच्या दिवशी चुकीचा रंग घातला तर नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि योग्य रंग घातला तर संपूर्ण वर्ष नशीब बदलू शकतं. 2026मध्ये येणारी संक्रांती खूप खास आहे, कारण यावर्षी ग्रहस्थिती, सूर्याचं संक्रमण आणि रंगाचं महत्त्व दुप्पट प्रभाव टाकणार आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 2026 संक्रांतीसाठी सर्वात शुभ रंग कोणते, महिलांनी कोणता रंग घालावा, पुरुषांसाठी कोणता रंग फायदेशीर, कोणते रंग अजिबात घालू नये, रंगामागचं धार्मिक, शास्त्रीय आणि मानसिक महत्त्व. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक असा उपाय जो केल्यावर पैसा, आरोग्य आणि मनशांती तिन्ही मिळेल. संक्रांतीचं आध्यात्मिक महत्त्व. संक्रांती म्हणजे काय? संक्रांती म्हणजे सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तो दिवस. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि यालाच म्हणतात उत्तरायणाची सुरुवात, शुभ काळाची सुरुवात, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा दिवस. म्हणून या दिवशी दान, पूजन, शुभ रंग, सकारात्मक विचार हे सगळं खूप महत्त्वाचं मानलं जातं. 2026 संक्रांतीसाठी सर्वात शुभ रंग. 1. पिवळा रंग सर्वात शुभ. 2026 संक्रांतीसाठी पिवळा रंग हा एक नंबर शुभ रंग आहे. पिवळ्या रंगाचं महत्त्व: सूर्याचा रंग, गुरुग्रहांशी संबंधित, लक्ष्मी, सरस्वती, विष्णू यांचा प्रिय, बुद्धी, धन, यश वाढवतो. पिवळा रंग घातल्याने फायदे: घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, आर्थिक अडचणी कमी होतात, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात यश, महिलांसाठी सौभाग्य वृद्धिंगत, नव्या कामाची सुरुवात शुभ होते. महिलांसाठी पिवळी साडी, पिवळा कुर्ता, पिवळा दुपट्टा. पुरुषांसाठी पिवळा कुर्ता, पिवळी शाल, पिवळा रुमाल. 2. केशरी भगवा रंग, शक्तीचा रंग. केशरी रंग म्हणजे त्याग, ऊर्जा, आत्मविश्वास, अध्यात्म. 2026मध्ये केशरी रंग खूपच प्रभावी मानला जात आहे. केशरी रंगाचे फायदे: नकारात्मक शक्ती दूर राहतात, आत्मविश्वास वाढतो, मन स्थिर राहतं, धार्मिक कार्यात यश. विशेषतः पूजा, हळदी कुंकू, देवदर्शन यावेळी केशरी रंग सर्वोत्तम आहे. 3. हिरवा रंग, समृद्धीचा रंग. हिरवा रंग म्हणजे नवी सुरुवात, वाढ, आरोग्य, निसर्गाशी जोड. हिरवा रंग घालण्याचे फायदे: आरोग्य सुधारते, मानसिक तणाव कमी होतो, व्यवसायात वाढ.
घरात शांतता. ज्यांना कर्ज, आजार, मानसिक अस्वस्थता यांचा त्रास आहे त्यांनी हिरवा रंग नक्की वापरावा. 4. लाल रंग, सौभाग्याचा रंग. लाल रंग हा विशेषतः महिलांसाठी खूप शुभ मानला जातो. लाल रंगाचं महत्त्व सौभाग्य, शक्ती, वैवाहिक सुख, आत्मबल. विवाहित महिलांनी लाल साडी, लाल बांगड्या, लाल टिकली वापरल्यास सौभाग्य वाढतं असं मानलं जातं. 5. पांढरा रंग, शांतीचा रंग. पांढरा रंग म्हणजे शुद्धता, शांतता, सात्विकता. पांढरा रंग कधी घालावा? पूजा करताना, ध्यान करताना, वृद्ध व्यक्तींनी, आजारी लोकांनी. आता बघूया संक्रांतीला कोणते रंग टाळावेत. पूर्ण काळा रंग, गडद निळा, खूप गडद राखाडी रंग. हे रंग नकारात्मक ऊर्जा वाढवतात, सूर्याशी विरोधात मानले जातात, उत्साह कमी करतात. रंगांसोबत करायचे शुभ उपाय. पिवळ्या वस्तूचं दान, तिळगुळ वाटप, सूर्याला अर्घ्य, घर स्वच्छ ठेवणं, सकारात्मक शब्द बोलणं. शेवटचा विशेष उपाय, संक्रांतीच्या सकाळी आंघोळ करून पिवळा किंवा केशरी रंग घालून सूर्याला पाणी अर्पण करा आणि मनात म्हणा, सूर्यनारायण, माझ्या जीवनात आरोग्य, धन आणि सुख आणा. हा उपाय केल्यावर वर्षभर अडचणी कमी होतात, मन शांत राहतं, घरात लक्ष्मी वास करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय सूर्यदेव, जय संक्रांत.